नमस्कार शिक्षक मित्र हो. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत निपुण व्हिडिओ निर्मिती गणित विषय याकरिता मी सौ महानंदा दत्तात्रय घुगरे, मुख्याध्यापिका, आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठवडगाव, इयत्ता दुसरीसाठी 20 पर्यंतच्या वस्तूंच्या समूहातून ठराविक संख्ये एवढ्या वस्तू काढून दाखवितो. हा अध्ययन स्तर विद्यार्थ्यांना प्राप्त होण्यासाठी वेगवेगळ्या कृती आपण घेऊ शकतो आणि त्यातील पहिल्या कृतीचं नाव आहे वस्तू मोजा आणि काढा. यासाठी मी माझ्या काही विद्यार्थी मित्रांना इथं बोलवत आहे आणि त्या विद्यार्थ्यांच्याकडून आपण 20 संख्ये एवढ्या वस्तूंच्या समूहातून ठराविक संख्ये एवढ्या वस्तू काढून दाखवतील. तर माझ्या पहिल्या कृतीचं नाव आहे वस्तू मोजा आणि काढा. जिजा, तुझ्या समोरच्या बाउलमध्ये 20 बटणं आहेत. त्या बटनामधून 13 संख्ये एवढी बटणं बाजूला काढ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13.
अरे वा, छान. राजदीप, तुझ्या समोरच्या बाउलमध्ये मणी आहेत. त्या मण्यामधले 17 मणी बाजूला काढ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
हा. अरे वा, छान. शताक्षी, तुझ्या समोरच्या बाउलमध्ये काही ठोकळे आहेत. त्या ठोकळ्यामधील 11 ठोकळे बाजूला काढ पाहू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
हा, अरे वा, छान. अशा पद्धतीनं आपण वेगवेगळ्या कृतीद्वारे विद्यार्थ्यांकडून 20 संख्ये एवढ्या वस्तूंच्या समूहातून ठराविक संख्ये एवढ्या वस्तू काढून दाखवू शकतो आणि विद्यार्थ्यांमध्ये हा अध्ययन स्तर दृढ करण्यास मदत होऊ शकेल. माझ्या दुसऱ्या कृतीचं नाव आहे संख्या कार्ड आणि वस्तू. समोरच्या टेबलमध्ये 3 प्रकारच्या वस्तू बाउलमध्ये ठेवलेल्या आहेत. मी ठराविक संख्येचं कार्ड दाखवणार आहे आणि त्या पद्धतीनं विद्यार्थी त्या बाउलमधील तेवढ्या संख्ये एवढे वस्तू बाजूला काढतील. जिजा,
19.
हा, 19 संख्ये एवढ्या वस्तू बाजूला काढ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19.
अरे वा, छान. आता शताक्षी, ही संख्या पहा.
14.
हा, 14 संख्या एवढ्या बिट्ट्या तू बाजूला काढ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
अरे वा, छान छान. आता राजदीप, ही संख्या किती आहे?
17.
17 संख्या एवढ्या दगडगोटे तू बाजूला काढ.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
अरे वा, छान. अशा पद्धतीने आपण संख्या कार्ड दाखवून तेवढ्या संख्ये एवढ्या वस्तू बाजूला काढून या पद्धतीनं हा अध्ययन स्तर दृढ होण्यासाठी मदत होऊ शकेल. अशा प्रकारे वस्तू मोजा आणि काढा, संख्या कार्ड आणि तितक्याच वस्तू बाजूला काढणे अशा वेगवेगळ्या खेळाच्या माध्यमातून 20 पर्यंतच्या वस्तूंच्या समूहातून दिलेल्या संख्ये एवढ्या वस्तू बाजूला काढून दाखवतो. हा अध्ययन स्तर विद्यार्थ्यांमध्ये रुजविण्यास मदत होऊ शकेल. धन्यवाद.